Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, इथे कावेरी किचनमध्ये असते आणि कावेरी किचनमध्ये असताना युगला खूप भूक लागलेली असते आणि भूक लागलेली असल्याकारणाने तो आता खोलीमध्ये येतो आणि खोलीमध्ये आल्यानंतर इकडे तो म्हणत असतो, माझ्यासाठी ताबडतोब काहीतरी खायला बनव. पण इथे कावेरी मात्र त्याच्यासाठी काहीही खायला बनवत नसते, कारण त्याने आत्ता बाहेर खूप पराक्रम केलेला असतो. त्यामुळे आता तो म्हणत असतो, ठीक आहे, तू जर माझ्याकरिता जेवण बनवणार नसतील, मला जर काही खायला देणार नसलीस ना, तर आत्ता बघ मी काय करतोय. तर मी ना बाहेरूनच काहीतरी खाण्यासाठी ऑर्डर करतो. मी जर बाहेरून एकदा का खाण्यासाठी काही ऑर्डर केली ना, तर मग बस तू तशीच. त्यावर ती म्हणत असते, अच्छा, तू आता इथे धर्माधिकाऱ्यांच्या घरचे नियम मोडणार आहेस का? तुला माहिती नाही आहे की धर्माधिकाऱ्यांच्या घरामध्ये काहीही ऑर्डर बाहेरचं केलं जात नाही. त्यावर युग म्हणत असतो, आता तर तू बघच, आता तर मी सगळे जे नियम आहेत ते मात्र इथे धुळीस मिळवल्याशिवाय राहणार नाही. आज हा युग जो आहे ना, तो धर्माधिकाऱ्यांचे सगळे नियम इथे मोडणारच आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा आता इकडे मी ऑर्डर करणारच आहे. म्हणून तो लगेचच पिझ्झा ऑर्डर करतो आणि पिझ्झा ऑर्डर केल्यानंतर इथे दुसऱ्याच मिनिटाला युगसाठी जो काही त्याने पिझ्झा ऑर्डर केलेला असतो तो पिझ्झा इथे आलेला असतो. आता दारावरती डिलिव्हरी बॉय असतो तेव्हा विद्या गेलेली असते. विद्या तिथे गेल्यानंतर ती म्हणत असते, तुम्ही कोण आहात? त्यावर तो म्हणत असतो, मी हा पिझ्झा आहे, इथेच डिलिव्हरी द्यायची होती, असं इकडे आता तो बोलत असतो. तेव्हाच मा म्हणत असतात, अगं काय गं विद्या, कोण आहे बाहेर दरवाजावर? त्यावर लगेच आता विद्या म्हणत असते की इकडे ना पिझ्झा आणलेला आहे, पिझ्झा आहे. तेवढ्यातच आता युग म्हणत असतो, मा त्याचं काय आहे ना, हा पिझ्झा मी ऑर्डर केलेला आहे आणि तेव्हा पिझ्झा मीच मागवलेला आहे, असं इकडे तो बोलत असतो. तेवढ्यातच आता यामिनी म्हणत असते, काय काय चाललंय युग तू, यश तुझं, तू पिझ्झा ऑर्डर केलायस? तुला माहिती आहे ना आपल्या घरामध्ये बाहेरचं इकडे काही अलाउड नाही आहे किंवा आपण बाहेरच्या वस्तू इथे घरामध्ये मागवतच नाही आहेत, मग तरीसुद्धा तू का असा वागतोयस युग? तुझं तर ना लंडनवरून आल्यापासून खूपच विचित्र वागतोयस बघ यश तू, असं इथे जी यामिनी आहे ती बोलत असते. तेवढ्यातच आता मासुद्धा म्हणत असतात, काय चाललंय यश तुझं? बाहेरच्या वस्तू आपल्या घरामध्ये आपण ऑर्डर करत नाही आहोत, आपण कधीच बाहेरचं काहीही मागवत नाही आहोत आणि आज तू मात्र बाहेरचं असं का मागवलेलं आहेस? काय चाललंय तुझं? तेवढ्यातच आता आपण पाहतो की विद्या इथे असते आणि विद्या म्हणत असते, काय फरक पडला? एक दिवस जर इकडे यश भाऊजींनी बाहेरचा पिझ्झा ऑर्डर केला तर असं काय फरक पडणार आहे?
काय बिघडणार आहे? ह्या लोकांना हीच गोष्ट का बरं कळत नाही तेच मला काही कळत नाही. असं काही इथे आभाळ कोसळणार आहे का? जर एक दिवस बाहेरचा पिझ्झा वगैरे ऑर्डर केला तर मस्त इकडे चीज आणि त्या सगळ्या गोष्टी म्या म्हटलं मला सुद्धा खायला मिळतील एक दिवस आणि मस्त पिझ्झा खाऊन मज्जा करावं. पण कुठलं काय, ह्या लोकांना तर इथे आनंदात राहूनच द्यायचं नाही आम्हाला. नाही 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 नाही, आता मात्र ती लोकं अजिबात यश भाऊजीला माफ करणार नाही आहेत असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर कावेरी म्हणत असते, खरं तर कावेरी त्याच संधीचा फायदा घेत असते. कावेरी म्हणत असते, मा मला एक गोष्ट सांगा, आत्ता आपल्या घरामध्ये बाहेरचा आपण काहीच ऑर्डर करत नाही आहोत, बरोबर की नाही? मग आता यशनी ऑर्डर केलेला आहे, जर हीच गोष्ट दुसरी कोणी केली असती तर आपण त्याला शिक्षा दिली असती. मग आत्ता मला असं वाटतंय की आपण यशला सुद्धा शिक्षा दिली पाहिजे असं कावेरी म्हणत असते. आणि हे सगळं काही बोलल्यानंतर आता इकडे विद्या खूपच शॉक लागल्यासारखं पाहत असते. आणि तेव्हा लगेच आता इकडे जो युग आहे तो म्हणत असतो, मी काय म्हणतोय ते तरी तुम्ही माझे एकदा ऐकून घ्या, हा पिझ्झा मी माझ्यासाठी मागवलाच नाही आहे. त्यावर लगेच आता इकडे कावेरी म्हणत असते, असं कसं बोलताय तुम्ही, हा तर यश तुमच्यासाठीच, तुमच्याकरिताच तुम्ही पिझ्झा मागवलेला आहे ना. त्यावर तो म्हणत असतो, अगं मा मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, हा जो काही पिझ्झा आहे ना तो इथे मी माझ्यासाठी मागवलाच नाही आहे. अगं त्याचं काय झालं, एक डिलिव्हरी बॉय एका ठिकाणी ऑर्डर द्यायला गेला होता आणि एका ठिकाणी तो डिलिव्हरी बॉय ऑर्डर द्यायला गेल्याच्यानंतर इथे मात्र खूप मोठी गोष्ट घडली. आणि तेव्हा तो डिलिव्हरी बॉय ऑर्डर द्यायला गेल्याच्यानंतर आता ना ज्या लोकांनी ऑर्डर केला होता त्यांनी अचानकच ती डिलिव्हरी कॅन्सल केली आणि मला हा बाहेर भेटला आणि ती लोकं म्हणायला लागली की आता काही जरी झालं तरीसुद्धा हे जे काही पैसे आहेत ना ते तुझ्या पगारातून मी कट करेल. आणि म्हणून मला त्याच्यावर दया आली, बिचारा कष्ट करून खातोय ग मा, आणि कष्ट करून खात असल्या कारणाने मी म्हटलं नको त्याचं असं नुकसान व्हायला नको, म्हणून मी स्वतः स्वखर्चातून इथे हा पिझ्झा घेतला आणि त्याला पैसे दिले. असं आता हा जो काही युग आहे तो नाटकीपणाने सांगत असतो. त्यावर लगेच कावेरीमध्येच बोलायला लागत असते, मग हा खोटं बोलतोय, पण इथे युग मात्र कावेरीच्या तोंडातून शब्द बाहेरच पडू देत नाही. आणि तेव्हा आता इकडे मा म्हणत असतात, खरंच रे युग, तुझे किती किती आणि कसे कसे पैलू आहेत रे, खरंच तू कमाल आहेस बघ, म्हणजे किती आणि काय काय करतोयस तू सगळ्यांसाठीच, असं सुद्धा आता इकडे मा आणि त्याचबरोबर पौर्णिमा बोलत असतात. आणि तेव्हा हा म्हणत असतो, मा मला सांग, पुण्य करणं आणि त्याचबरोबर एखाद्याच्या कामी पडणं ही चुकीची गोष्ट आहे का? मी हे सगळं फक्त आणि फक्त त्यासाठीच तर करत होतो, फक्त त्याच गोष्टीसाठी मी इथे हे सगळं काही करत होतो.
आणि लगेच माच्या पायाशी बसतो आणि म्हणत असतो, मा तूच नेहमी म्हणतेस ना की काही जरी झालं ना तरीसुद्धा आपण इतरांना मदत केलीच पाहिजे, काही जरी झालं तरीसुद्धा आपण कधीही नेहमी इतरांशी चांगलं वागलंच पाहिजे. मग मला सांग, मी आत्तासुद्धा तेच करत होतो ना. आणि त्यावर लगेच मा म्हणत असतात, खरंच खरंच रे यश, आता तुझे हे जे काही संस्कार आहेत ना हे स्पष्टपणे दिसत आहेत. खरंच तुला मानलं पाहिजे हा यश, तू माझे संस्कार अजिबात विसरलेला नाही आहेस किंवा ते तू धुळीसंसुद्धा मिळवलेले नाही आहेस, असं सुद्धा मा इथे त्याला सांगत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी माने बोलल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे दुसऱ्या बाजूला जो काही डिलिव्हरी बॉय आहे तो आवाज देत असतो माझे पैसे म्हणून. आणि तेव्हा धावतच आता युग त्याच्याकडे जातो. धावतच युग त्याच्याकडे गेल्यानंतर इकडे आता तो त्याला म्हणत असतो, हे बघ, आतमध्ये काही जास्तीचं बडबड करायचं नाही, समजलं? मी तुला जास्तीचे पैसे देईल, मी जे काही सांगेल तेच तू बडबड करायचं आहे, बाकीचं काही जास्त बोलायचं नाही, कळलं का तुला? असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा तो माणूस म्हणत असतो, हो चालेल ना, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही जेवढं सांगाल जेवढं बोलाल तेवढंच मी बोलणार आहे, असं म्हणून तो माणूससुद्धा आतमध्ये येतो. आणि त्यावर लगेचच आता युग म्हणत असतो की हे बघ बाळा, तू अजिबात काळजी करू नको, तुझे जे काही पैसे आहेत ना ते सगळे पैसे मी इथे देईल आणि हे बघ, चल मला नमस्कार कर. तेवढ्यातच तो मुलगासुद्धा इथे मासमोर हात जोडतो, मला नमस्कार करत असतो आणि मा त्याला आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो आता प्रेक्षकांनो की इकडे आता तो म्हणत असतो, माझे पैसे द्या ना प्लीज. तेव्हा युग आता त्याला म्हणत असतो, तुझे पैसे ना मी ऑनलाईन पाठवून देतो, सगळे पाठवतो, तू काळजी करू नकोस. तेव्हा तो माणूस तिथून निघून गेलेला असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता तो म्हणत असतो, कावेरी कावेरी, तुम्ही म्हणत होतात मला शिक्षा व्हायला पाहिजे, पण खरंच मी एवढा गुन्हा केलाय का मोठा? बोला ना, सांगा ना, मी तर कर्म केलेला आहे. तेवढ्यातच मासुद्धा म्हणत असते, हो रे हो बाळा हो, तू अगदी बरोबर बोलतोयस, तू काही मोठा गुन्हा वगैरे काही केलेला नाही आहेस, तू अगदीच सगळं काही काम व्यवस्थित केलेलं आहेस आणि तू फक्त आणि फक्त इथे कर्मच केलेलं आहेस. खरंच आज ना तुझं कौतुक करावं आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या खूप जास्त कमी आहेत बघ, तुझं जेवढं कौतुक करावं ना तेवढं कमीच आहे, खरंच रे खरंच यश. त्यावर पौर्णिमासुद्धा म्हणत असते, खरंच यश, आज मला असं वाटतंय की इथे ना आम्ही भरून पावलं, तू मात्र आमचे संस्कार अजिबात विसरलेला नाही आहेस, असं पौर्णिमा म्हणत असते. तेव्हा मा आणि पौर्णिमा यामिनी तिथून निघून गेलेले असतात. तेवढ्यातच आता जो युग आहे तो इथे विद्याला एक पिझ्झा देतो आणि तो म्हणत असतो, विद्यावहिनी हा तुमच्यासाठी एक पिझ्झा आहे. त्यावर ती म्हणत असते, माझ्यासाठी भाऊजी? हो तुमच्यासाठी एक्स्ट्रा चीज पण आहे. तेव्हाच विद्याला आनंद होतो आणि ती म्हणत असते, वा वा वा, माझ्यासाठी आज खूपच मजा येणार आहे. तेवढ्यातच कावेरी आणि अमृता तिथेच असतात. आता अमृता त्याच्याकडे पाहत असते आणि विचार करत असते, ह्याचं नेमकं काय चाललंय तेच कळत नाही, हा असा का वागतोय, हा चक्क पिझ्झा खातोय आज, ह्याच्या तर लग्नाची पहिली रात्र आहे, मग हा असा कसा वागू शकतो? ह्याच गोष्टी इथे आता तिला कळत नसतात.
आता कावेरी जाणार असते तेवढ्यातच जो युग आहे तो कावेरीच्या जवळ जातो आणि म्हणत असतो, काय झालं कावेरी, मला शिक्षा देणार होतीस ना तू? आ काय झालं ए काकूबाई, मला शिक्षा देणार होतीस ना तू? बघितलं सगळ्यांच्या नाकावर टिचून इकडे पिझ्झा मी खात आहे, मी पिझ्झा एन्जॉय करत आहे. तेवढ्यातच अमृता पुढे येते आणि ती म्हणत असते, काय रे यश, मला एक गोष्ट सांग, तू आज पिझ्झा खातोयस? अरे आज तर तुझ्या लग्नाची पहिली रात्र आहे ना, ती एन्जॉय करायची सोडून तू इथे मस्त पिझ्झा खातोयस, असं अमृता बोलत असते. आता असं बोलल्यानंतर युगला मात्र लगेच खोकला येतो आणि ती म्हणत असते, मला तर तुझं हे वागणं जे आहे ना ते हल्ली अजिबात कळत नाही की तू कसं वागतोयस, काय करतोयस, ह्या गोष्टी मात्र मला अजिबात कळत नाही, असं म्हणून आता इकडे मात्र ती तिथून निघून गेलेली असते. तर इकडे जी काही कावेरी आहे ती यशकडे पाहतच असते. तिलासुद्धा ह्या गोष्टीचं खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं की आता काय होणार आहे, कशा पद्धतीने ह्या सगळ्या काही गोष्टी होणार आहेत हे तिलासुद्धा इथे समजत नसतं. तर आता कावेरी खूप विचारात गुंतलेली असते. ती म्हणत असते, ह्या मुलाला मी माझ्या खोलीमध्ये काय, ह्या घरामध्ये सुद्धा मला नकोय आणि ह्याच्यासोबत पहिली रात्रच काय, असा ती विचार करत असते. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो संध्याकाळी खूप उशिराची वेळ असते आणि इकडे मात्र ही सगळी काही रूम डेकोरेट आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्याची जबाबदारी आपल्या विद्याने घेतलेली असते. आता विद्या यश आणि यशच्या खोलीमध्ये असते आणि यशची खोली तिने खूपच सुंदर अशी डेकोरेट केलेली असते आणि खोली सुंदर अशी डेकोरेट केल्यानंतर आता गुलाबांच्या पाकळ्यांनी ती पूर्ण बेडसुद्धा सजवत असते आणि गाणं म्हणत असते, चांद माखला चांद माखला असं गाणं म्हटल्यानंतर आता स्वतःलाच इमॅजिन करत असते आणि त्यावर ती म्हणत असते, खरं तर आज ना मस्त ही पहिली रात्र आहे यश भाऊजी आणि कावेरी वहिनीची, बिचाऱ्या दोघांनी सुद्धा खूप सहन केलंय, असं सुद्धा ती इथे बोलत असते. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की जो युगचा मित्र आहे तो बाहेर आलेला असतो आणि त्याने जवळपास 49, 50, 51 असं काउंट करतच एवढे सगळे काही बाहेर गार्डनमध्ये मच्छर मारलेले असतात आणि एवढे सगळे काही मच्छर मारल्यानंतर आता युग आलेला असतो. तो म्हणत असतो, अरे काय चाललंय, किती मच्छर मारलेत मी, मला किती ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय, तू काय करत होतास? त्यावर तो म्हणत असतो, अरे काय सांगू तुला, मला तर खूपच टेन्शन आले, खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहे मी, असं इकडे तो म्हणतो. कसल्या प्रॉब्लेममध्ये? अरे आज त्या काकूबाईसोबत पहिली रात्र आहे, म्हणजे आज लग्नाची पहिली रात्र आहे. त्यावर तो म्हणत असतो, अरे वा वा वा, हे तर भारीच आहे तुझं, तू तर मालामालच आहेस. अरे काय मालामाल बोलतोयस, वेडा आहेस का तू, वेडा आहेस का? तेव्हा तो म्हणत असतो, हे बघ मी तुझ्यासाठी काहीतरी घेऊन आलोय. काय घेऊन आले? हे बघ ही पुडी घे, ह्यामध्ये गुंगीचं औषध आहे, हे गुंगीचं औषध तिला पाज आणि शांतपणे तूही झोप आणि तिलाही झोपू दे. त्यावर युग म्हणत असतो, नाही मी असं नाही करू शकत. का नाही करू शकत? तू काय तिच्या प्रेमात प्रेमात पडलायस की काय? अरे तुला सांगू का, ह्या घरातली सगळी माणसं खूप चांगली आहेत, मला माहिती आहे मला त्या काकूबाईचा राग येतो, पण तुला सांगू का, त्या बिचारीचा नवरा गेलाय रे, आणि ती नवरा गेला असताना सुद्धा बाहेर ह्या सगळ्या कुटुंबाला सगळ्या परिवाराला ती इथे सांभाळते आणि मला हे गुंगीचं औषध अजिबात घ्यायचं नाही आहे. खरं तर हे घेतलं तर सगळे प्रश्न सुटतील, पण मी असं काहीच होऊ देणार नाही. आता इथून पुढे कोणालाच त्रास होऊ देणार नाही. त्यावर तो मुलगा म्हणत असतो, अरे तू चांगला वागायला लागलेला आहेस की काय, काय चाललंय काय तुझं? तू त्या लोकांचा एवढा विचार करतोयस, इमोशनल बिमोशनल होतोयस की काय, काय चाललंय काय तुझं, असं इकडे तो युगला म्हणत असतो. त्यावर युग म्हणत असतो, नाही हे बघ, अजिबात तसं नाहीये. मला पैसे कमवायचे आहेत, पण चोरी करून, त्याचबरोबर इतरांना फसवून नाही. मला तर सुपरस्टार व्हायचंय आणि सुपरस्टार झाल्याच्यानंतर मी पैसे कमवेल. मला माहिती आहे त्या काकूबाईचा मला राग येतोय, पण ती एक मुलगी म्हणून जरा विचार कर ना, तिचा नवरा गेलाय आणि आज नवरा गेल्यानंतर ती एवढं सगळं काही मागे करते, तर तिचासुद्धा थोडासा विचार करावा असं मला वाटतं. आणि तू पैशाचं काय घेऊन बसलाय? मी एकदा का सुपरस्टार झालो ना तर मग कितीतरी पैसे मी कमवू शकतो. ए बाबा, तुझं तर मला काही कळत नाही. आणि तेव्हा युग ती औषधाची जी पुडी असते ती तिथेच तो फेकून देतो आणि तो मुलगा म्हणत असतो, हे बघ, तुला जे काही करायचं आहे ना ते तुझं तुझं कर, पण मला तर आता हे सगळं वेगळंच वाटतंय. इथे राहून मस्त ऐशो आरामात तू जीवन जगत आहेस, असं तो मुलगा इथे त्याला बोलत असतो. त्यावर आता इकडे युग मात्र त्याचे त्याचे डायलॉग त्या मुलासमोर झाडत असतो. तो म्हणत असतो, हे बघ, ह्या सगळ्या गोष्टीचा तू इथे अजिबात विचार करू नकोस. काय करायचं कसं करायचं हे सगळं सगळं आपण इथे पाहणारच आहोत आणि ते सगळं व्यवस्थितच होणार आहे, त्यामुळे काळजी करण्याची अजिबात गरज नाही, असं सुद्धा आता इकडे तो म्हणत असतो. त्याचबरोबर आता आपण पाहतो की अमृता तिथे आलेली असते आणि अमृता म्हणत असते, काय चाललंय काय? कारण युगने त्या मुलाला धक्के मारतच बाहेर काढलेलं असतं. हा यश अशा ह्या लफंग्या मुलासोबत काय करतोय आणि त्या मुलाला इथे मारत असल्याने तिथून बाहेर का बरं नेलेलं आहे, नेमकं काय चाललेलं आहे हे हे हा युग ना हल्ली कसा वागतोय विचित्र, मला काही कळतच नाही, याच्यावर ना चांगलंच लक्ष ठेवायला पाहिजे, असं अमृता बोलत असते. तेवढ्यातच तिथून निघून जात असताना पायाखाली एक कागदाची पुडी सापडते, जी की युगनी फेकून दिलेली असते. ती ती पुडी हातामध्ये उचलते आणि पाहते, वास घेते, तर त्याचा वास खूपच विचित्र येत असतो. आणि तेव्हा ती विचार करते, ईशी किती घाणेरडा वास आहे याचा, हे समद काय आहे, असा विचार करून ती पुडी तिथेच फेकून ती निघून जाते. आता दुसऱ्या बाजूला युग हा घरामध्ये गेलेला असतो आणि गणपती बाप्पाच्या समोरच बाजूला उभा राहिलेला असतो. आता युग गणपती समोर येऊन म्हणत असतो की काय चाललंय हे सगळं, गणपती बाप्पा मला वाचव, काही कर पण मला वाचव रे, ह्या सगळ्या गोष्टीतून मला बाहेर काढ, असं तो बोलत असतो. तेवढ्यातच तिथे विद्या आलेली असते. विद्या तिथे आल्याबरोबर ती म्हणत असते, भाऊजी भाऊजी काय चाललंय काय तुमचं हे सगळं, काय करताय तुम्ही, आ काय करताय? त्यावर लगेचच आता तो म्हणत असतो, नाही नाही काही नाही, हां दिसतंय ते दिसतंय तुमच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसतंय काय चाललंय ते. नाही वहिनी काही नाही. बरं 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 बरं, शांत व्हा शांत व्हा, मी आता सगळी काही तयारी केलेली आहे, तुम्हाला काळजी करण्याची काही. म्हणजे काय केलं वहिनी? म्हणजे काय, आता मी तुमची रूम छान अशी सजवलेली आहे आणि तुमची रूम आता सजवल्यानंतर इकडे कावेरी वहिनी तुमची वाटच बघत असतील. आता तुम्हाला सांगू का, मस्त कावेरी वहिनी नटून थटून तुमच्या रूममध्ये येतील आणि नटून थटून तुमच्या रूममध्ये आल्यानंतर मस्त असा समोर एक त्यांच्या हातामध्ये मस्त दुधाचा ग्लास असन आणि तो दुधाचा ग्लास घेऊन ते आलेले असतील आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मग तो तुम्ही दुधाचा ग्लास असा हातामधून काढून घ्यायचा आणि त्यानंतर लगेचच आता तो दुधाचा ग्लास तुम्ही प्यायचा. कावेरी वहिनी म्हणतील, हा मस्त तुमच्यासाठी हा ग्लास मी आणलेला आहे, माझा अनुभव सांगू का? नाही नाही वहिनी, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू. अहो पण तुम्ही किती लाजताय, तुम्ही घाबरताय, एवढं घाबरण्याची आणि एवढं सगळं करण्याची काय गरज आहे? हे बघा, घाबरू नका, काही एक वाईट होणार नाही, काही एक टेन्शन घेऊ नका, मस्त अशी रूम मी सजवली आहे असं म्हणून विद्या आता तिथून निघून जाते आणि म्हणते मी कावेरी वहिनीला पाठवून देते. आता इकडे लगेचच युग डोक्याला हात लावतो आणि म्हणत असतो, काय करू मी, काय करू, तर काही केल्या ही गोष्ट समजतच नाहीये, मला काय करावं हे अजिबात समजत नाहीये, कसं वागते काय करते आता ही, आणि त्याचबरोबर आता ही पहिली रात्र माझ्या खूपच अंगावर येणार आहे असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की दुसऱ्या बाजूला कावेरी छान तयार झालेली असते. कावेरी छान तयार झाल्यानंतर विद्या तिथे येते आणि ती म्हणत असते, झालं का वहिनी, झालं का? आ किती ग, किती ते सुंदर दिसताय तुम्ही, काय तो चेहरा, काय ते सगळं, खरंच तुम्हाला ना तर ना मानावंच लागेल. आता तिकडे यश भाऊजीसुद्धा छान तयार झालेत, आता तुम्हीसुद्धा छान तयार होताय ना, चला चला मस्त अशा तयार झालाय ना तुम्ही, चला मग तुम्हाला सुद्धा आता तिकडे मी सोडते. हा दुधाचा ग्लास मस्त आता तुम्ही जायचं आणि यश भाऊजींच्या हातामध्ये द्यायचा, काय बरोबर की नाही, असं विद्या म्हणते. आता विद्या, यामिनी, त्याचबरोबर पौर्णिमा, घरातील सगळेजण बाहेर आलेले असतात आणि कावेरीला तिथपर्यंत ती लोकं पोहोचवत असतात. कावेरीला खूप टेन्शन आलेलं असतं, विचार करत असते हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर ह्या लोकांना मी काय सांगू, कसं सांगू, मला तेच काही कळत नाही. आता इकडे विद्या म्हणत असते, चला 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 लवकर चला, कारण इकडे यशसुद्धा आलेला असतो. बाई बाई यश, यश भाऊजी हे सगळं काय आहे, काय हे, किती लाजतोय रे यश तू, किती लाजतोयस तू. त्यावर तो म्हणत असतो, नाही नाही मी कुठे लाजतोय, अरे कावेरी वहिनी तुम्ही तर अंग तुमचं थरथरतंय, अक्षरशः थंडीनं तुमचं अंग थरथरायला लागलंय, कशाला एवढं टेन्शन घेताय, कशाला एवढी काळजी करताय, काही एक होणार नाही, सगळं सगळं काही अगदी व्यवस्थित होणार आहे असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो कावेरी टेन्शनमध्ये असते आणि युगसुद्धा तेवढ्याच टेन्शनमध्ये असतो. कावेरीला तर ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त टेन्शन देणाऱ्या असतात, कारण आता ती विचार करत असते की आता हा युग आहे आणि त्याचबरोबर हा घरामध्ये आहे, याला सांगितलं होतं घरामध्ये राहू नकोस, पण तरीसुद्धा हा घरात आहे, मी कसं आणि कशा पद्धतीने हे ॲडजस्ट करणार आहे हेच मला कळत नाही असं कावेरी म्हणत असते. यामिनी आणि त्याचबरोबर जे विद्या हे दोघीजणीसुद्धा युग आणि त्याचबरोबर कावेरीला धक्का देऊनच आतमध्ये खोलीमध्ये ढकलतात. आता दोघेजणंसुद्धा आतमध्ये खोलीमध्ये आल्यानंतर पाहतात तर काय, पूर्ण खोली इथे फुलांच्या माळाने बेड सजवलेला असतो. आजूबाजूला पूर्ण माळा आहे, ते सगळं सगळं काही त्याने पसरवलेलं असतं आणि खूप सुंदर असा बेड इथे सजवलेला असतो. तेव्हाच आता इथे मा येते. आता मा आल्यानंतर इकडे बाहेरून ती दरवाजा बंद करणार असते, कारण आता ह्यांची पहिली रात्र असते आणि पहिली रात्र असल्या कारणाने आता ती दरवाजा बंद करणार असते. त्याचबरोबर आपण पाहतो की विद्याने कावेरीच्या हातामध्ये दुधाचा ग्लाससुद्धा दिलेला असतो आणि दुधाचा ग्लास दिल्यानंतर आता खऱ्या अर्थाने यांच्या आयुष्याला सुरुवात होणार आहे हे त्यांना वाटत असतं. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढं. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इथे उद्याच्या भागामध्ये जी काही मा आहे, माने बाहेरून दरवाजा लावलेला असतो. कावेरी आणि यश आतमधून आवाज देत असतात. तेव्हा मा मनामध्येच म्हणत असतात, आता फायनली फायनली इकडे माझ्या यश आणि कावेरीच्या नव्या आयुष्याला सुरुवात झालेली आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा यांचं आयुष्य छान असं मार्गी लागावं. त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा इथे ह्या दोघांचा संसार सुखात व्हावा असं इकडे आता ते बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे जी काही कावेरी आहे आणि युग हे खोलीमध्ये भांडणं करत असतात आणि कावेरी म्हणत असते, तू माझ्या युगची जागा कधीच घेऊ शकत नाहीस, ही खोली माझ्या यशची आहे आणि तू युग आहे, समजलं तुला, असं सुद्धा आता इकडे ती त्याला बोलत असते आणि दोघांची मारामारी सुरू असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आजचा भाग इथे संपतो. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आता ह्या दोघांचं भांडण कुठंपर्यंत जाऊन पोहोचतंय आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा होत आहेत हे सगळं सगळं आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. तर पाहत रहा Kon Hotis Tu Kay Zalis Tu. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.